समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी शिक्षण संस्थेच्या खासगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडी यांच्या वतीने आयोजित आदर्श व्यक्तिमत्व विकास शिबिराचा समारोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आंतरराष्ट्रीय खेळाडू व राष्ट्रीय पंच भगवान बोते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच विविध खेळ प्रकारांमध्ये सहभागी व्हावे, खेळामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो, असे प्रतिपादन भगवान बोते यांनी करीत पुढील वर्षी या शिबिरात आपण स्वतः सहभागी होणार असल्याची इच्छा त्यांनी प्रदर्शित केली आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधण्याच्या दृष्टीने व्यक्तिमत्व विकास शिबिराची भूमिका महत्त्वपूर्ण असून आम्ही राबवलेल्या या उपक्रमास पालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी शिक्षकांनी दिलेले योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन विश्वास चितळे यांनी केले. यावेळी संस्थेचे विश्वस्त अशोक चौगले, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, संचालक महावीर वटारे, डॉक्टर रवींद्र वाळवेकर, सदाशिव तावदर, संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, प्राध्यापक धनंजय पाटील, भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, के.डी. पाटील, प्राध्यापक एम.आर. पाटील, संजय मोरे, प्राध्यापिका मनीषा पाटील, मेघना चितळे, विद्या टोणपे, स्मिता माने, सुचेता कुलकर्णी, श्रेयश पाटील, प्राध्यापक विनोदकर व महिला व पुरुष पालक वर्ग आपल्या चिमुकल्या लेकरांचे प्रात्यक्षिके पाहण्यासाठी उपस्थित होते. मुख्याध्यापक सुकुमार किणीकर यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. संजय पाटील, शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केले. सौ संध्याराणी मोरे यांनी आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध खेळांचे प्रात्यक्षिके सादर केली. मान्यवरांच्या हस्ते शिबिरातील सर्व प्रशिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, रोप, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.